मी गणेश पवार आमच्या कापिल गावामध्ये बोगस मतदारासंदर्भात मी गेली सात दिवसापासून धरणे आंदोलन बसलेलो आहे यापूर्वी या, या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हे दाखल करावे या संदर्भात मी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्या प्रेस कॉन्फरन्सच्या अनुषंगानं मतदार नोंदणी अधिकारी तथा प्रांत अधिकारी यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन असं सांगितलं होतं की या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यासंदर्भात अधिकार नाहीत तसेच या फौजदारी गुन्हे दाखल करायचे असतील तर तक्रारदार यांनी स्टेशनला अर्ज द्यावा व तिथे जाऊन गुन्हा दाखल करावा या अनुषंगानं मी या ठिकाणी नऊ दिवस अहमरण उपोषणा बसलो होतो त्यावेळी कराड शहर पोलीस स्टेशन यांना या लोकांच्या लो वरती गुन्हे दाखल करावे म्हणून रितसर अर्ज दिला होता त्या अर्जाच्या अनुषंगाने या लोकांच्या लो वरती जे काही गुन्हे दाखल करायचे आहेत तसेच यांनी जे काही बनावट डॉक्युमेंट बनवलेले आहेत तरी ही फसवणूक निवडणूक शाखेची व तिथल्या अधिकाऱ्यांची झालेली आहे तरी त्या निवडणूक शाखेतील अधिकारी कर्मचारी यांनी रितसर आमच्याकडे येऊन तक्रारी अर्ज अथवा तक्रार दाखल करावी त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू तरी तुमचा जो आमच्याकडे अर्ज आलेला आहे तो अर्ज आम्ही त्या कार्यालयाला वर्ग करीत आहे असं रितसर त्यांनी मला लेखी व तोंडी सांगितलेलं आहे तरी प्रांत अधिकारी हे सांगत आहेत की तिथे जाऊन गुन्हे दाखल करा आणि पोलीस स्टेशन सांगतोय की तो त्यांचा विषय त्यांनी आमच्या ड्रेस दाखल करावी म्हणजे हा जो या कार्यालयात त्या कार्यालयात जो उडवा उडवीचा कागद केला जातोय चर्चा केली जाते केली जाते याबाबत के या, या सर्वांची चौकशी होणे आवश्यक आहे तरी या लोकांच्या वरती जोपर्यंत फौजदारी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी या आंदोलनात मागे हटणार नाही you <laughs>